नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पोटाला आणि मनाला गारवा देणारा पदार्थ म्हणजे दही आणि ताक. दही आणि ताकापासून आपण भरपूर पदार्थ बनवू शकतो. तर आणि दही सुंदर बसलेलं असेल तर आपण त्यापासून काहीही बनवू शकतो. खूप छान छान पदार्थ बनवता येतात आणि दही ताकाचे पदार्थ खाल्ले की खूप छान वाटतं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर मी दही लावण्यासाठी आज खास आणलेलं आहे एक मातीचा भांडं. खूप सुंदर असं भांडं मिळालं आहे मला हे. तर हे रात्रभर मी पाण्यात ठेवलं आहे, बुडत्या पाण्यात पूर्ण बुडवून ठेवलं, म्हणजे ते भांडं आता आपलं पूर्ण दही लावण्यासाठी छान तयार झालेलं आहे. तर मी आज यात दही लावणार आहे आणि आपण दह्यापासून काय बनवणार आहे ते दही लागल्यावरच आपल्याला समजेल, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर सुरुवातीला मी दही या भांड्यात एक दोन चमचे दही घालणार आहे आणि हे पूर्ण दही पूर्ण असं भांड्याला आपण पसरवून द्यायचं आहे आजूबाजूला छान. आज पहिलाच दिवस आहे भांड्याला दही, या भांड्यात दही लावण्याचा, त्यामुळे मी अशा पद्धतीने लावून घेणार आहे. मी दुकानातच त्या माणसाला विचारलं, यात दह्याचा वास येणार नाही ना वगैरे वगैरे असे बरेच प्रश्न केले. तर त्यावेळेस त्याने या पद्धतीने दही लावा असं सांगितलं आहे, म्हणून मग मी तुमच्यासोबत पण ही ट्रिक शेअर करत आहे. तर दही सगळं पसरवून दिलेलं आहे यात मी. आता आपण टाकूयात त्यात दूध. छान अर्धा लिटर दूध मस्त बसतं यात, बरोबर अर्धा लिटर दूध बसलं आहे. आता पुन्हा छान दोन चमचे दही विरजण लावून द्यायचं आहे. तर सुंदर दही तयार करून घेऊयात आपण. मग त्याला एक आठ ते दहा तासासाठी आपण झाकून ठेवूयात. आता एक आठ ते दहा तासापासून आपण हे दही लावलं होतं, कसं झालं आहे ते पाहूयात. खूप सुंदर झालेलं आहे दही, मस्त थंड गार लागत आहे भांडं, म्हणजे दही पण गार असणार आहे. पण आता आज आपल्याला याचं कर पण एवढे दह्याचा तर मी आता लगेच वापर नाही करणार आहे, त्यामुळे पण मी आता अर्ध दही बाजूला काढून घेते. वा किती सुंदर, मस्तच. एवढं दही मी यात ठेवते, एवढं दही मी आता फ्रीजला ठेवून देते. बाहेर राहिलं तर जास्त आंबट होईल, म्हणजे ते छान असं मऊ राहण्यासाठी याला लगेचच फ्रीजला ठेवून देणार आहे. आणि या दह्याचा आपण आता करणार आहोत मठ्ठा. यात टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा मीठ, एक अर्धा चमचा काळं मीठ म्हणजे सणसळखार, आणि आपण टाकू एक चार चमचे साखर, दोन तीन आणि चार. याला सर्वात पहिले आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, मस्त असं छान चिकन करून घेऊयात. तर यात टाकूया आपण थोडंसं गार पाणी, एक दोन ग्लास इतकं थोडासा घालायचं आहे बर्फ.
आणि आता ह्या मठ्ठ्याला आपल्याला छान तडका पण करून घ्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी थोडं तेल घेते. तेल तापले की आपण त्यात टाकूया जिरं अर्धा चमचा, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, किसलेलं अद्रक आणि यात टाकायची आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. तडका छान झालेला आहे, मिरची पण मस्त तळल्या गेली आहे. आता आपण हे आपल्या मठ्ठ्यावर टाकून देऊया. वा, खूपच सुरेख असं छान झालेला आहे आपला मठ्ठा, थंडगार आणि चविष्ट. आपण अजून थोडंसं बर्फ घालूयात, कारण की आपण तडका दिलेला आहे. दही तर या मटक्यामुळे खूपच जास्त थंड होतं, खूप छान दही झालेलं होतं. तर आपण ग्लासमध्ये थोडासा बर्फ घेऊयात. अतिशय सुंदरसा मठ्ठा आपला तयार झालेला आहे. पोटाला आणि मनाला गारवा देणारा थंडगार दह्यापासून थंडगार मठ्ठा, थंडगार चटकदार असा गारगार मठ्ठा तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.